नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे परवा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. गाडीमध्ये टोटल अशा आठ फडकर पाठी, एकसष्ट मोठ्या मापाच्या शेळ्या आणि एक चारदात बोकड टोटल तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. मित्रांनो, लोकल तिकडे चालू आहे, अजूनसुद्धा लोकल चालू आहे. काही व्हिडिओ आलेले नाही आहेत, काही अजून टॉपच्या शेळ्या आहेत ज्यांचा व्हिडिओ हा शूट केलेला गेलेला नाही आहे. जे सोनू भाऊचे जे वडील आहेत ते लोकल करण्यासाठी जातात, ते म्हणतात मी तिकडे व्हिडिओ पाठवतो, पण अजून जाण्यासाठी तिकडे अर्धा पाऊण तास लागणार आहे, म्हणून अंधार होऊन जाईल. अंधार झाल्यामुळे तो देखील व्हिडिओ येणार नाही. त्याच्या अगोदर या पाठी बघा, पाठी केवढा एक नंबर आहेत आणि ज्या शेळ्या आहेत त्या अजून एक नंबर तुम्हाला बघायला भेटतील. जशी क्वालिटी जी क्वालिटी राहिलेली तशीच क्वालिटी तुम्हाला पुढे बघायला भेटेल. म्हणजे आता ही जी तुम्ही क्वालिटी पाहता अजून हिच्यापेक्षा भारी क्वालिटी तिकडे आहे. जे खरेदीसाठी ते सोनूभाऊचे वडील गेलेले आहेत. ज्या मागच्या सीझनला सोनूभाऊ चव्हाण यांनी जी गाड्या आणल्या होत्या बायपासला, ज्या गाड्या उतरत होत्या, तशी मित्रांनो ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. बघा आता या थोड्या ओल्या झालेल्या शेळ्या तुम्ही बघू शकता, तिकडे बारीक बारीक पाऊस चालू आहे. पावसामध्ये शेळ्या ओल्या झालेल्या आहेत म्हणून थोडीफार चमक थोडीफार हे करताय. ज्यावेळेस या शेळ्या सुकतील ना, अजून खतरनाक चमक, अजून खतरनाक पावर दाखवेल, कारण की शेळ्या ओल्या झाल्यामुळे जी क्वालिटी असते ती क्वालिटी दाखवत नाही. तुम्ही बघू शकता शेळ्या ओल्या झालेल्या आहेत, बारीक बारीक पाऊस तिकडे चालू आहे. पावसामध्ये ही खरेदी केलेली आहे. याच्यावर तुम्हाला अंदाज लागेल शेळ्या ह्या पाऊस असो किंवा काही असो बाहेर चरायला जातात म्हणजे जातात. तुम्हाला क्या थोडाफार बघायला भेटेल पाऊस, बघा बारीक बारीक पाऊस दिसतोय, कॅमेरामध्ये कमी बघायला भेटतो पाऊस, पण शेळ्या या ओल्या झालेल्या आहेत. ही क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता, भावनगर जंगलची क्वालिटी आहे सोनूभाऊ चव्हाण यांचीवाली. तुम्ही पाहू शकतात शेळ्या उंच पूर्ण मोठं माप आहे, शेळ्या ओल्या आहेत तरीसुद्धा बघा एवढी क्वालिटी दाखवत आहे. बघू शकता तुम्ही केवढी क्वालिटी. सुकल्यानंतर अजून शेळीमध्ये चमक दिसते, उठावदार शेळी दिसते, अजून चांगली शेळी दिसत असते. टोटल एकसष्ट शेळ्या, आठ पाठी आणि एक बोकड असे टोटल एकोणसत्तरचं माप आहे. एकसष्टपैकी मित्रांनो तीन एक शेळ्या ह्या वेलेल्या आहेत म्हणजे जनलेल्या आहेत, बाकी पूर्ण शेळ्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकतात शेळींचा लांबापणा, उंच पूर्ण डबल हड्डी, चमक, सगळ्या गोष्टी, शिंगडी पगडी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. बारीक शिंगडी छोटी बघा मित्रांनो, काठेवाडी शेळी ही मोठ्या शिंगडीसाठी प्रसिद्ध, म्हणजे खूप मोठी शिंगडी पाहायला भेटते. ही जी छोटी शिंगडी म्हटल्यावर कवडं माप हे लक्षात येतं. दुसऱ्या वेतामध्ये, पहिल्या वेतामध्ये तुम्हाला हे माप बघायला भेटेल. हे बघा, हे सगळे खरेदीवाले दिसत आहे. हे मकाबाई आहे मधलं मधला वाटतं, ते दलाल आहेत त्यांचेवाले, बाकी शेळी पालक आहेत. हे बघा, हे शेळी पालक आहेत, काहीतरी बोलता येते पण आपण त्यांचा आवाज हा म्यूट केलेला आहे पूर्णपणे आपलं बोलण्यासाठी, कारण की शक्यतो ते पण गुजरात गुजरातीमध्ये बोलत असतील. मागे शेळी बघा, त्यांच्या मागे ती शेळी बघा केवढी उंची बोर आहे बघा ती, आणि बोरीवरती पाय टाकून वरचा चारा खाते, तुमच्या लक्षात येईल बघा. डोंगर भाग आहे, पावसामध्ये डोंगर भागात चरताय. या बघा इथं पण तुम्हाला बघायला भेटतील शेळ्या. चेहरापट्टी बघा, हे बघा रोमन नोजमध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. छोटी शिंगडी गोलवाडमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. चेहराला देखणं असतो, तुम्ही बघू शकता.
लांब कानाची लांब पट्टी, छोटी शिंगडीमध्ये गोलवाड, रोमन नोजमध्ये शेळी तुम्हाला बघायला भेटेल. उंच पूर्ण शेळी डबल हड्डीची तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही शेळी वगैरे कशी क्वालिटीची आहे. हे बघा, शेळींची क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा, हे आपण बघा शेळ्या. मित्रांनो, टोटली जी खरेदी केलेली आहे सोनूभाऊ चव्हाण यांनी, यांच्या वडिलांनी जबरदस्त खरेदी केलेली आहे. प्रत्येक वेळेसप्रमाणे जशी त्यांची मागची गाडी गेली त्याच्यानंतर त्या गाड्या गेल्या. टोटली गाड्या मित्रांनो या त्यांच्या जे आणता एक ते दोन दिवसामध्ये पूर्ण गाडी ही सेल होते. मागची जी गाडी आली ती देखील एका दिवसामध्ये संपूर्ण सेल झालेली तुम्हाला बघायला भेटली. आता देखील लगत आलेली गाडी शुक्रवारी येते गाडी पुन्हा. तर ही देखील मित्रांनो क्वालिटी एक नंबर असल्या कारणाने कस्टमरांना क्वालिटी पाहिजे असते. क्वालिटी राहिली म्हणजे कस्टमर लगेच घेण्याची तयारी करत असतात. आता हे दोन दिवस अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ मी पाठवतोय. दोन दिवसामध्ये तुमचं मॅनेजमेंट होऊन जातं, गाडी गोडीचं म्हणा किंवा पैशाचं म्हणा. आजचा तुमचा बुधवार आहे, उद्याचा गुरुवार आहे, शुक्रवार आहे. तुम्ही गुरुवारी रात्री जरी निघाले तर शुक्रवारी सकाळी तुम्ही पोहोचता. आता दिवसभर यांची तिकडे लोकल चालू आहे. आता ह्या जे तुम्ही पाहिता शूटिंगा, या शूटिंगा लोकल दरम्यान तुम्हाला पुढे लोकल पण बघायला भेटेल. ही खरेदी झालेली आहे, लोकल चालू आहे. आता रात्रीपर्यंत लोकल चालेल आणि उद्या सकाळी सकाळी गाडी लवकर भरेल आणि मग शुक्रवारी गाडी ही सकाळी सकाळी लवकर येईल. म्हणून खरेदी करायचं असेल ना, सोनूभाऊचा नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. हे बघा, पूर्ण जंगलचा माल आहे मित्रांनो, एकदम जंगलची ओरिजिनल क्वालिटी आहे, एकदम रानामध्ये फिरणारी तुम्ही पाहू शकतात. उंच पूर्ण मोठं माप आहे बघा, केवढं माप आहे बघू शकता तुम्ही. हां, आहे का नाही एकदम माप क्वालिटीचं, एक नंबर माप आहे. पूर्ण डबल हड्डी मित्रांनो, कमरावर हात ठेवला ना हात पूर्ण नाही, एवढं कमर आहे शेळीचं बघा तुम्ही. या बघा, बघा या आपण मित्रांनो, खरेदीच्या बाबतीमध्ये सोनू चव्हाण यांचे जे वडील आहे खूप दाम टाकून शेळ्या वगैरे खरेदी करत असतात, क्वालिटी खरेदी करत असतात. तुम्ही पाहू शकताय. या बघा केवढ्या कमरे शेळींचे एकदम माप बघा केवढं मोठं आहे, तुम्हा तुमच्या लक्षात येईल. आणि जास्तीत जास्त मोठा व्हिडिओ आपल्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करत असतात की मोठ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो कसं असतं, पूर्ण क्वालिटी बघायला भेटते आणि टोटल जे मला काही बोलायचं शेळी बाबतीत म्हणा किंवा जी माहिती द्यायची ती देखील मला पुरेपूर्ण द्यायला भेटत असते. हे बघा, मोठा व्हिडिओ असल्या कारणाने आता जवळपास साडे अकरा मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे त्यांनी. टोटल पूर्ण खरेदी पाहू शकता तुम्ही. हे बघा, बघा शेळ्या वगैरे. ही बघा शेळी कशी एक नंबर आहे का नाही. या बघा इकडे बाकी धरलेल्या आहेत, ज्या शेळ्या धरलेल्या आहेत या गाडीमध्ये येणाऱ्या शेळ्या बघा केवढं मोठं माप आहे बघा मित्रांनो. क्वालिटी माप सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा माप तिसऱ्या मतामधलं माप आहे मित्रांनो, जबरदस्त फुल पॉवरचं माप आहे. ओरिजिनल दूध काढणाऱ्या म्हशी या, दूध काढतील अशा गरिबाच्या म्हशी या. ही पण बघा प्युअर गोलवाड, भावनगरी गोलवाड म्हणतात तिला. हे बघा कशा पट्ट्यामध्ये चढताय शेळ्या, पूर्ण पावसाचं हिरवगार आहे. हे बघा तुमच्या लक्षात येईल. टोटल एकसष्टमधून फक्त तीन शेळ्या मित्रांनो जनलेल्या आहेत, बाकी सगळ्या शेळ्या गाभणी आहेत. काही मांडीवरच्या आहेत, काही चार दिवस घेतील, काही आठ दिवस घेतील, काही पंधरा दिवस घेतील, पण महिन्याच्या आत टोटली शेळ्या येतील. अशा क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. पूर्ण महिनाभराच्या आत येऊन जातील. बाकी जवळ आलेल्या आता त्या तीन चार ज्या जनल्या ना, त्या अशा तोलावरती होत्या. खरेदीला चार पाच दिवस लागत असतात तर चार पाच दिवसामध्ये त्या जणून गेल्या. असा विषय. बाकी शेळ्या गाडीमध्ये येताना देखील जणून जातील. तर ज्या जवळच्या असतात मांडीवरच्या त्या लगेच जणून जातात. काही आहेत आठ दिवस घेणार आहे, पंधरा दिवस घेणार. तुम्हाला जशी शेळ्या पसंत आहेत तेवढं माप बघून घ्या तुम्ही. उंच पूर्ण मोठं माप बघून घ्या. थोडी कच्ची राहिली चालेल शेळी, ती कच्ची राहिलेली शेळी मित्रांनो महिनाभरामध्ये भरून जाईल. पण जे माप असणार आहे तुम्ही एकदाच जे माप घेऊन गेले पुन्हा पुन्हा काही तुमचं यायचं जमत नाही एवढं लांबून, म्हणून येताना जाताना माप घेऊन जा, मोठं माप. कारण की मापसाठी जंगलामध्ये पण खूप फिरावं लागतं. तेवढं माप तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. थोडी कच्ची राहिली चालतं, फक्त माप घेताना ओरिजिनल माप घ्या. उंच पूर्ण डबल हड्डी शेळी घ्या. जेवढी दणकट शेळी असते तेवढी मित्रांनो खायला चांगली असते. जी शेळी खायला चांगली असते तीच दणकट असते. काही ज्या शेळ्या बारक्या असतात ना, खायला कचकच करत असतात त्या, त्याच्यामुळे बारक्या असतात त्या. पण ही जी शेळी आहे ही ओरिजिनल खायच्या बाबतीमध्ये जबरदस्त दणकट आहे, पॉवरफुल शेळी. बघा तुम्ही भावनगर जंगलची कधी बघा ते माप कुठं चाललंय बघा. ही मुंडी, शेळीची मुंडी बघा. हां, शेळी पालक आहे बरं मित्रांनो. बघा त्याची पाण्याची बाटली बघा एकदम, म्हणजे पाहू शकता तुम्ही तिकडचे शेळी पालक देखील आपल्याला बघायला भेटतात. हे तिकडचे ओरिजिनल शेळी पालक तुम्ही पाहू शकतात. हे बघा, ह्या पण गाभणी शेळ्या बघा, आठ आठ दहा दहा दिवस घेतील अशा शेळ्या त्या, पाहू शकता तुम्ही. आता मित्रांनो तुम्हाला शेळींच्या ज्या कासी दिसतात ना, अशा कासी इथं आल्यावर त्या कासी जिरल्या जातात, प्रवासामध्ये कासी जिरतात म्हणून ते थोड्याफार कच्चे दिसत असतात. पण तिथं घरी गेल्यानंतर परत कास सोडत असतात ते. हे बघा पूर्ण क्वालिटी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. बघा शेळींची क्वालिटी, मस्त क्वालिटी खरेदी केलेली आहे. हे बघा कलरमध्ये पण लाल, म्हणजे केवढी लांबी शेळी ती बघा तुम्ही. ह्या पण बघा तिकडे खायला बघा काय बोरी, बोरी खूप खाता बघा ते, बोरी असेल वेल असेल. बघा कसं जंगल एकदम उंच झाड नाही दिसते मित्रांनो, सगळे छोट्या छोट्या ठेंग ठेंगे झाडं दिसतात बघा तुम्ही. छोटे छोटे सगळे बोरीचे झाडी आहेत, काही दुसरं झाडपाला असेल, वेली वगैरे असतील. आता बघा थोडं जवळ जाऊ. हे बघा काय खाता आहे पाहू शकता तुम्ही. बघा लक्षात येत नाही, बोरं दिसते बघा, बोरं जे. हे बघा कसला चारा आहे बघा, है ना. आणि आपण बरेच जण घेऊन जातात आणि आपण म्हणतो हा चारा लागवड केली, ती चारा लागवड केलेली आहे. मित्रांनो ही लागवडीचं कामाची हिला भरपूर खायला लागतं बरं, मोठं माप आहे. गावरानी शेळीपेक्षा डबलला खायला लागतं हिला, तेवढं एवढं डबलला माप झालेलं दिसतं तुम्हाला. सगळ्या गोष्टी डबलला तुम्हाला हिला हिच्या गावरानी बघायला भेटेल तुम्हाला. माप, शिंगडी, हड्डी, सगळ्या गोष्टी, किंमत सगळं तुम्हाला तसं बघायला भेटणार आहे गावरानीच्या डबलना.
गावराण्याचं मापच असतं तरी कवडं मित्रांनो. ही बघा ना कवळी शेळी तुम्ही, पंचावन्न साठ किलोची एकच शेळी भरती पाहू शकता तुम्ही. माप हे बघा, मग केवढं कास बघा, केवढं मोठं माप असतं गाव काठेवाडी शेळीचं तुम्ही पाहू शकता. हे बघा गड्डे कसे लागलेले आहेत एकदम पॉवर. हे बघा पाहू शकता तुम्ही. या बघा इथं पण म्हणजे तुम्हाला सगळ्या बघायला भेटेल. किमती वगैरे तुम्ही त्यांच्याशी विचारू शकता, किमती वगैरे काय आहे. आता बघा हा बोकड तुम्हाला बोललो चार दात बोकड आहे, बच्चा आहे अजून चार दातचा. घ्यायचं असेल तर तो पण संपर्क साधा. आठ पाटीत ना आठ पाटीसोबत बोकड घेऊन जा, झालं तुमचं आठ प्लस एक ते शेळी पालन यशस्वीरित्या. काही काही पाठी लागले असतील बहुतेक त्याच्यामध्ये, ती माहिती तुम्ही त्यांना विचारू शकता, पाठी लागले काय, नसेल लागले तर बोकड पण घेऊन जा. आठ प्लस एकचं मस्त चांगलं शेळीपालन होईल तुमचंवालं आणि बजेट कमी राहील मोठ्या शेळींपेक्षा त्यांचा पाटींचा. हे सोनूभाऊचे वडील आहेत ज्यांनी खरेदी केलेल्या आहेत शेळ्या, टोटल खरेदी तेच करत असतात. हे बघा हा बोकड आहे, चार दात बोकड आहे. याच्या देखील किंमत वगैरे तुम्ही विचारून घ्या फोनवरती, दोन शब्दामध्ये सौदा होईल असं विचारून घ्या. म्हणजे इथं आल्यानंतर दोन दोन शब्द बोलायचं काम. आता बघा ही लोकल तुम्हाला बोललो ना, लोकल चालू आहे मित्रांनो. आता पण लोकललाच गेले, ज्या भारी शेळ्या अजून राहिलेल्या आहेत त्या लोकलमुळे अंधार पडून जे लांब आहे त्या शेळ्या घेतलेल्या <clears throat> अंधार पडेल त्याच्यामुळे आपण तो थोडं थांबलो नाही, आपल्याला व्हिडिओ सोडायला पण उशीर होऊन जाईल म्हणून, आणि अंधारात व्हिडिओ दिसला पण नसता तो, त्याच्यामुळे आता बघा अशी लोकल चालू आहे. एका एका गावात अशी लोकल करून एका जागेवर जमवली जाते, त्याच्यानंतर मोठे आयसर भरून येते. पहा तुम्ही इथं पण तुम्हाला शेळ्या बसलेल्या दिसताय का? टोटल शेळ्या तुम्हाला उभ्या दिसतील. आयसरमध्ये पण शेळ्या उभ्याच दिसतील. आता आयसरचा व्हिडिओ आपल्यापर्यंत नाही इथं, पण तुम्ही मागची व्हिडिओ कोणी पाहिले असतील तुम्ही, आयसरमध्ये पण तुम्हाला शेळ्या उभ्याच दिसतील. शेळ्या बसू द्याव्या लागत नाही गाडीमध्ये. शेळी वजनदार पॉवरफुल असते, जर कासवर पाय दिला, पोटावर पाय दिला तर नुकसान व्हायची संभावना असते, त्याच्यामुळे शेळी बसू द्यावी लागत नाही. हे बघा तिथे एक बसली वाटतं साईडला, इथं मागे कोण दिसत नाही. हे बघा यांचं लक्ष नसेल उठवतील तिला ते बरोबर, तर बसू द्यावं लागत नाही. या गोष्टी काळजी घ्याव्या लागतात. धन्यवाद. नंबर दिलेला आहे.